समांतर जलवाहिनीची चाचणी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
गेल्या काही दिवसांपासून शहरवासियांचं लक्ष वेधलेल्या उजनी सोलापूर या समांतर जलवाहिनीचं आता केवळ 1500 मीटरचं काम शिल्लक राहिलं असून हे काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण करून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात या नव्या जलवाहिनीतून धरणातील पाण्याचा उपसा सुरू करून चाचणी घेण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. गेल्या 1.5 ते 1.75 वर्षांपासून सोलापूर ते उजनी समांतर जलवाहिनी टाकण्याचं काम चालू आहे. मात्र या कामामध्ये अनेक ठिकाणी अडथळे आले. 110 किलोमीटर लांबीच्या या जलवाहिनीच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करत आता ती अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. देवडी ते वडाचीवाडी, वरवडेगाव ते वरवडे टोलनाका आणि धरणापासून महामार्ग या 3 टप्प्यातील प्रत्येकी 500 मीटरचं काम अपूर्ण आहे. देवडी ते वडाचीवाडी येथील काम 24 मार्चपासून सुरू करून ते 2 दिवसात पूर्ण होईल. वरवडे गाव आणि वरवडे टोल नाका या दरम्यान जलवाहिनी टाकण्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. उजनी धरण ते सोलापूर पुणे महामार्ग या दरम्यानच्या 500 मीटर अंतरामध्ये जलवाहिनी टाकताना परिसरातील शेतकऱ्यांकडून मार्गात पाणी सोडून कामात अडथळे आणले जात आहेत. त्यामुळं पोलीस संरक्षणात इथं काम चालू आहे. या तिन्ही टप्प्यातील कामं एकाच वेळी पूर्ण करून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच धरणातून नव्या जलवाहिनीद्वारे सोलापूरसाठी पाण्याचा उपसा सुरू करण्यासाठी चाचणी घेतली जाऊ शकते. 110 किलोमीटर लांबीच्या या जलवाहिनीमध्ये कुठं गळती अथवा त्रुटी आढळल्या नाहीत, पाण्याचा उपसा सुरू होईल असं चौबे यांनी सांगितलं. दरवर्षी उन्हाळ्यात शहरातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. आता 6 दिवसाआड सोलापूरला पाणी मिळत असून हद्दवाढ भागात ही पाण्याची समस्या अधिक गंभीर बनली आहे. त्यामुळं समांतर जलवाहिनीतून पाण्याचा उपसा सुरू झाला तर निदान 3 दिवसाआड तरी पाणी मिळेल अशी सोलापूरकरांची अपेक्षा आहे.